नमस्कार, मी आकाश जाधव. सगळ्यात पहिल्यांदा सारथीने ही लिंक सुरू केलेली आहे, विकल्प देण्याची लिंक स्टार्ट केली, त्या व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत. व्हिडिओ स्टार्ट करण्याच्या आधी मला सांगू देत की TRTI आणि बार्टीने ह्या कोर्सेससाठी जी प्रोसेस राबवलेली आहे त्या प्रोसेसमध्ये TRTIच्या विद्यार्थ्यांनी आणि बार्टीच्या विद्यार्थ्यांनी Sankalp Education ही पहिल्यांदा पहिला प्रथम ऑप्शन देणारे सगळ्यात जास्त विद्यार्थी आहेत. IBPSच्या कॅटेगरीमध्ये सर्वाधिक विद्यार्थी संकल्पला मिळालेले आहेत. SSCच्या कॅटेगरीमध्ये सर्वाधिक विद्यार्थी संकल्पाला मिळाले आहेत. MPSC राज्यसेवेच्या कॅटेगरीमध्ये सुद्धा सर्वाधिक विद्यार्थी संकल्प, JMFCच्या कॅटेगरीमध्ये सुद्धा सर्वाधिक विद्यार्थी संकल्प एज्युकेशनला मिळाले आहेत. व्हिडिओच्या स्टार्टिंगला हे सांगण्याच्या पाठीमागचा उद्देश हाच आहे की ज्या पद्धतीच्या फॅकल्टी, ज्या पद्धतीच्या टीम, ज्या पद्धतीचा ऑफलाईन बॅचच्या शिवाय ऑनलाईन सपोर्ट हे संकल्प तुम्हाला देणार आहे, इतर कोणत्या इन्स्टिट्यूटकडे तेवढ्या गोष्टी मिळणार आहेत. तर नेमकं काय आहे त्या गोष्टी, हा सगळा पार्ट आपल्याला ह्या शॉर्ट व्हिडिओच्या माध्यमातून पाहायचा आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, जे विद्यार्थी इतर समाजाचे विद्यार्थी हे पाहत असतील तर आपल्या मराठा आणि कुणबी मराठा विद्यार्थ्यांपर्यंत हा व्हिडिओ तुम्हाला पोहोचवायचा आहे. तर चला आपण स्टार्ट करूयात. तर सारथीनं आपली विकल्प देण्याची प्रक्रिया सगळ्यात पहिल्यांदा TRTI, मग बार्टी आणि मग आता सारथीनं ही जी प्रक्रिया ही स्टार्ट केलेली आहे. आता हे स्टार्ट करत असताना मला आधी सांगावं लागेल की सारथी या संस्थेसोबत Sankalp Education हे खूप आधीपासून काम करत आहे. 2022 ते 23 या वर्षामध्ये सारथीच्या आपण 2 बॅचेस चालवलेल्या आहेत आणि त्यावेळेला सुद्धा विकल्प देण्याची प्रक्रियाच होती. हा तेव्हाचा पोस्टर आहे. हा तेव्हाच्या पोस्टरमध्ये आपल्याला त्यावेळेला एकूण 750 जागांपैकी महाराष्ट्रातून 6 इन्स्टिट्यूट निवडल्या होत्या. त्यापैकी 1/3पेक्षा जास्त, 750च्या 1/3पेक्षा जास्त विद्यार्थी फक्त एका संकल्प एज्युकेशनला मिळाले होते. ते त्याही वेळेला हायेस्ट होते आणि मला कॉन्फिडन्स आहे की ह्याही वेळेला Sankalp Education हे विद्यार्थ्यांची पसंती क्रमांक 1 असणार आहे. हे फक्त मी आधीच तुम्हाला रेफरन्सला दिलं. सर, हा का पहिला प्रेफरन्स असेल त्या पाठीमागे मी कोर्स बाय कोर्स एक एक मिनिटामध्ये सांगतो. तर त्यामध्ये पहिल्यांदा आपण IBPSकडे आलं तर IBPS चं कोचिंग आपलं 3 ठिकाणी होणार आहे. ते संभाजीनगर, नाशिक आणि पुणे. सगळं हे जे आहे ते माझ्या अंडर IBPS आणि SSCची कोचिंग चालणार आहे. यामध्ये तुम्हाला 6 महिने मोफत ऑनलाईन प्रशिक्षण असेल. त्यासोबत तुम्हाला लाईफ टाईम मॉक इंटरव्ह्यू, तुम्हाला याच्यानंतर कधीही इंटरव्ह्यूचे कॉल्स येऊ, मॉक इंटरव्ह्यूचा पार्ट तुम्हाला पूर्णपणे फ्री असणार आहे. अभ्यासिका पूर्ण वेळ असणार आहे. अभ्यासिकेबद्दल एक चांगली गोष्ट पण मला सांगायची, ती मी जसं आपण पुढे जातो सांगतो. त्यानंतर तुम्हाला काउन्सिलिंग आहे, डाऊट क्लिअरिंग आहे, हा सगळा पार्ट ग्रुप ॲक्टिव्हिटी आहे, हा सगळा पार्ट असेल. यासोबतच जे विद्यार्थी IBPSचे बँक एक्झामशिवाय साधारणतः बँक एक्झामच्या सोबत ॲग्रिकल्चरची किंवा अकाउंटची एक्स्ट्रा तयारी करतात, तो सुद्धा पार्ट त्यांना मिळणार आहे. बुक्समध्ये संकल्प एज्युकेशनचे गाईडली पब्लिकेशन किंवा गाईडलीकडून आपण बनवून घेतलेले 11 पुस्तकांचा एक सेट मिळेल.
अड्डाचा तुम्हाला एक 6 पुस्तकांचा सेट असणार आहे. क्लासरूम नोट्स या संकल्पाच्या तुम्हाला मिळणार आहेत. टेस्ट सिरीजमध्ये अड्डा 247 आणि गाईडली ह्यांची टेस्ट सिरीज असेल आणि सोबत व्हिडिओ कोर्स विथ टॅबलेट असणार आहे. मला वाटतं हा मुद्दा मी खूप आधी सांगायला पाहिजे होता की टॅबलेट ह्या मुद्द्याला लोकांनी असं खूप जास्त मोठं केलेलं आहे. मला फक्त त्यांना सांगू इच्छितो मी की 2010मध्ये मी या कोचिंगमध्ये आलो, तेव्हापासून स्टार्ट केलं, तेव्हा बँकिंगच्या कितीतरी मॅगझिन्स मिळायच्या. पण झालं असं की आता जेव्हापासून ऑनलाईन गोष्टी झालेल्या आहेत, आधी मिळत असलेली एखादी बँकिंग सर्व्हिसेस क्रॉनिकलसारखी मॅगझिनसुद्धा सध्याला स्टँडमधून गायब झालेली आहे. सगळ्या गोष्टी ऑनलाईन झालेल्या आहेत. तुमचं GAचं प्रिपरेशन जनरल अवेअरनेसचं ऑनलाईन झालेलं आहे. सगळं प्रिपरेशन ऑनलाईन झालेलं असल्यामुळं कळत नकळतपणे, बरं हेच नाही, माझ्या जुन्या बॅचेस ज्यावेळेस मी चालू करायचं वर्ष 2 वर्ष आधीच्या ह्याच चॅनलवर उपलब्ध आहेत, त्यामध्ये बघा मी विद्यार्थ्यांना टॅबलेट घ्या म्हणून सांगतो. तर विद्यार्थ्यांना आपल्या सगळ्या कोर्सेससाठी बँकिंग, SSC, MPSC या सगळ्या कोर्सेससाठी जेवढेही सारथीमध्ये उपलब्ध आहेत त्या सगळ्या कोर्सेससाठी टॅबलेट ह्यासोबत मिळणार आहे. तर तो एक पार्ट. सोबत येस ऑफिसरचा तुम्हाला 1 वर्ष व्हॅलिडिटी असलेला पूर्ण क्वांट रिझनिंग इंग्लिश GA हा जो कोर्स आहे, ज्यामध्ये क्वांटचा पार्ट आपले आशिष शर्मा सर, रिझनिंगचा पार्ट जो आहे तो लांबा सर, इंग्लिशचा पार्ट जे आहे त्या निमिषा मॅडम आणि जनरल अवेअरनेसचा पार्ट जो आहे तो त्या सरांचा आणि त्यासोबत आशिष गौतम, गौरव गर्ग हा सगळा पार्ट मी देणार आहे. अफेअर्स क्लाउड आणि बाकी जे लर्निंग नीती आहेत त्यांच्यासोबत बोलणं सुरू आहे, तो सुद्धा पार्ट विद्यार्थ्यांना 1 इयर व्हॅलिडिटी असलेला याच्यामध्ये मिळणार आहे. आणि ह्या जो पार्ट आहे हा एक्सक्लुझिव्ह फक्त आणि फक्त संकल्प एज्युकेशनमध्ये मिळणार आहे. तर हा झाला महत्त्वाचा पार्ट. SSCमध्ये सुद्धा SSC आपल्याला 2 ठिकाणी आहे, संभाजीनगर आणि पुणे या ठिकाणी. SSCची टीम दोन्ही ठिकाणी आहेत. SSCमध्ये असलेल्या फॅकल्टीपैकी माझा स्वतःचा ऑल इंडिया रँक 50, अभिषेक गायके सरांचा ऑल इंडिया रँक 49 आहे. सोबत पुण्यामध्ये आपल्याला जे आहे ते लोकेश सर हा सगळा पार्ट हँडल करतील. जसा बँकिंगमध्ये courses, books, test series, video course हा पार्ट आहे, बिलकुल त्याच पद्धतीने courses, books, test series, video course with tablet हा पार्ट विद्यार्थ्यांना SSCमध्ये सुद्धा उपलब्ध असणार आहे. तर त्यामुळं विद्यार्थ्यांनी आणि अजून विद्यार्थ्यांनी चालू कोर्समध्ये जर काही डिमांड केला आणि मला असं वाटलं की हो ते विद्यार्थ्यांना गरजेचं आहे, तो सुद्धा पार्ट विद्यार्थ्यांना इमिजिएट जे ते आपण उपलब्ध करून देणार आहोत. आपण पुढे येऊयात बघा MESवर, MPSC MESवर महाराष्ट्र इंजिनिअरिंग सर्व्हिसेस त्याची जी बॅच आहे ती पुण्याव्यतिरिक्त फक्त महाराष्ट्रात एकाच ठिकाणी ती Sankalp Education संभाजीनगर येथे आहे. विद्यार्थ्यांना एक तर पुणे ऑप्शन आहे किंवा ते सोडलं तर फक्त Sankalp Education संभाजीनगर तो पार्ट योगेश माने सर मेन्सचा आणि प्रीचा जो पार्ट आहे ते महाराष्ट्रामधील विख्यात फॅकल्टी दिलीप खाटेकर सर जे आहेत ते तुम्हाला प्रीचा पार्ट कव्हर करतील. त्यामध्ये सुद्धा विद्यार्थ्यांना कोर्सेस, बुक्स, टेस्ट सिरीज आणि व्हिडिओ कोर्स हा पार्ट असणार आहे. MESच्या विद्यार्थ्यांना होऊ शकतं की MPSCची ते इतर पण तयारी करतायत, तर तो सुद्धा पार्ट ह्याच्यासोबतच त्यांना राज्यसेवेचा पार्ट असेल, कंबाईनचा पार्ट असेल, हा खाटेकर सर त्यांना पूर्णपणे उपलब्ध राहणार आहेत आणि तो सुद्धा पार्ट आपण त्यांना उपलब्ध करून देऊ. रिझन काय, ह्याच्या पाठीमागचं एक महत्त्वाचं रिझन आहे की तुमचा निकाल तो आला पाहिजे. इनफॅक्ट मला सांगायचं राहिलं, 250+ विद्यार्थी आपल्याकडे 2022-23च्या बॅचमध्ये होते.
तर त्या विद्यार्थ्यांपैकी आतापर्यंत 100+ विद्यार्थ्यांचे निकाल हे ऑलरेडी सारथीला पाठवून देण्यात आलेले आहेत. आणि आता 1 जानेवारी आणि 1 एप्रिलच्या निकालानंतर माझं कॉन्फिडन्स आहे की त्या ज्या मुलांनी सारथीचं ट्रेनिंग कंप्लीट केलं आहे त्या 250पैकी 150 विद्यार्थ्यांचा निकाल येणार आहे. आतापर्यंत 100+ आलेलं आहे, पण मधल्या काळामध्ये जसं बॅचेस संपल्याच्या नंतर काही विद्यार्थ्यांना वेळ लागतो, तर 250पैकी 150+ निकाल हा एका सरकारी योजनेचा, हो सरकारी योजनेच्या नंतर सुद्धा त्या विद्यार्थ्यांचे निकाल येऊ शकतात हे संकल्पना दाखवून दिलेलं आहे. MPSC MES नंतर आपण पुढे येऊयात बघा राज्य कंबाईनवर. कंबाईन आपल्याला दोन ठिकाणी, एक तर पुणे आणि संभाजीनगरमध्ये असेल. पुण्याचा पूर्ण पार्ट हा दिलीप खाटेकर सर कव्हर करतील आणि संभाजीनगरचा जो पार्ट आहे तो उत्तम गोरे सर, ऋतुराज शिंदे सर आणि सोबत त्यांची टीम कव्हर करणार आहेत. विद्यार्थ्यांना त्यातही वेगवेगळे courses, books, test series, video course with tab हे उपलब्ध असणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे विद्यार्थ्यांनी संभाजीनगर जरी ॲडमिशन घेतलं तरी त्यांना खाटेकर सरांचं पूर्ण गायडन्स असणार आहे. खाटेकर सरांचा पूर्ण जेवढा काही ऑफलाईनच्या बॅचच्या सोबत सोबत ऑनलाईन सपोर्ट असणार आहे, बुक्सचा, टेस्ट सिरीजचा, तो सगळा पार्ट विद्यार्थ्यांना संभाजीनगर इथं सुद्धा मिळणार आहे. थोडंसं पुढे आपण बघूयात. MPSC राज्यसेवा ऑब्व्हियसली मला असं वाटतं महाराष्ट्रात सध्या जर मी हे म्हणलं की MPSC राज्यसेवेला सध्या बस एक नाम काफी आहे अँड that नाम इज हे दिलीप खाटेकर सर. मला असं वाटतं ते एक नाव आहे ज्या नावामुळं विद्यार्थ्यांनी जे ते Sankalp Education हा पहिला ऑप्शन आतापर्यंत TITI आणि बार्टी यांना सुद्धा जे ते उपलब्ध करून दे ह्यांनी आतापर्यंत पहिलं ऑप्शन टाकण्याच्या पाठीमागचं सगळ्यात मोठं कारण हे होतं. आणि तुम्ही सुद्धा जर राज्यसेवेला नवीन असाल तर थोडंसं या व्यक्तीबद्दल सर्च करा, मला असं वाटतं सगळी माहिती तुम्हाला त्या ठिकाणी मिळून जाईल. अजून आपण थोडंसं पुढे बघूयात. आता विद्यार्थ्यांना त्याच्याशिवाय आपल्याकडे अजून एक कोर्स आहे, तो आहे JMFCचा, तो सुद्धा आपण संभाजीनगरमध्ये उपलब्ध करून दिलेला आहे. तर संभाजीनगरमध्ये तो कोर्स, त्याचा फक्त पोस्टर टाकायचं राहिलं, तो जो पार्ट आहे तो समीर देशमुख सर तुमचा टेक म्हणजे बऱ्यापैकी तो हँडल करतील आणि समीर देशमुख सरांसोबत टीम ही असणार आहे. इनफॅक्ट विद्यार्थ्यांनी आपण कसंही विद्यार्थ्यांपर्यंत न पोहोचता जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी अजूनही आपल्याला TITIला जे आहेत आणि बार्टीला आहेत, JMFCला सुद्धा पहिला क्रमांक म्हणजे सगळ्यात जास्त विद्यार्थ्यांनी Sankalp Education निवडलेला आहे. तर विद्यार्थ्यांना संभाजीनगर इथं IBPS, SSC, JMFC, MPSC गट ब गट क आणि MES हे 5 कोर्सेस उपलब्ध असतील. नाशिकला IBPS असणार आहे आपलं, पुण्याला राज्यसेवा गट ब गट क, IBPS, SSC उपलब्ध असणार आहेत. सोबत Contact नंबरसुद्धा मी फक्त तुम्हाला सांगतो की 9762441100, नंतर 9545622622, 9657328006 आणि 8087872315 या नंबरवर Contact करून तुम्हाला काहीही माहिती लागली तर तुम्ही ती माहिती घेऊ शकतात. आणि सोबत आपण आता बऱ्यापैकी कोर्सेस संभाजीनगरला आहेत, विद्यार्थी येतील तर आपलं पुढच्या 2 ते 3 महिन्यामध्ये असं स्पेसिफिकली खालपासून ते वरपर्यंत ग्राउंड +6 एवढी कॅपॅसिटी असलेलं 20,000 स्क्वेअर फीटचं एक संकुल कॉम्प्लेक्स हा विद्यार्थ्यांसाठी उपलब्ध होतोय. त्यामध्ये खाली ऑफिस, पहिल्या आणि दुसऱ्या मजल्यावर आपल्याला क्लासरूम्स असतील, तिसऱ्या आणि चौथ्या मजल्यावर फुल्ली AC अभ्यासिका असणार आहे. पाचव्या मजल्याचा जो मागचा पार्ट असेल तिथे स्टुडिओज असतील ऑनलाईन लेक्चरसाठी, जसं मी आता सध्याला स्टुडिओ थांबून लेक्चर घेतोय तसं. आणि समोरचा जो पार्ट असेल त्यामध्ये विद्यार्थ्यांना डिस्कशनची रूम, त्याच्यानंतर बाकी बॅकएंडचा पार्ट असेल तो वरती असणार आहे. आणि सगळ्यात वरती जे तो कॅफेटेरियाचा पार्ट, विद्यार्थ्यांना थोडंसं अभ्यास करून एखाद्या वेळेस थोडंसं होतं की 40-50 मिनिटाच्या सिटिंगनंतर थोडासा एक काय म्हणतात रेस्ट लागतो, तो वाला पार्ट पण विद्यार्थ्यांना उपलब्ध करून देतोय. तो खालपासून तर वरपर्यंत विद्यार्थ्यांना सगळ्या गोष्टी एका ठिकाणी उपलब्ध होणार आहेत. तर AC अभ्यासिकेसहित सगळ्या गोष्टी, ह्याचं सध्याला कन्स्ट्रक्शनचं सगळं काम झालेलं आहे. इंटरनल जे पार्ट आहे, इंटरनल जो वॉटरप्रूफिंगचा पार्ट आहे, टाईल्सचा पार्ट आहे, तो वाला पार्ट खूप वेगानं काम चालू आहे. पुढच्या 2 ते 3 महिन्यामध्ये तुमच्यासाठी ते सुद्धा उपलब्ध होऊन जाणार आहे. थोडं पुढे आपण जर बघितलं तर तुम्हाला काही डाऊट असतील तर हे Contact नंबर मी दिलेले आहेत. तुमचा पहिला विकल्प हा संकल्पच असला पाहिजे. सर, या विद्यार्थ्यांचे आता सारथीमधून जे विद्यार्थी आता ऑप्शन देणार आहेत ह्यांचं DV कधी होईल? तर ह्यांचं DV जे आहे ते ही प्रोसेस संपली म्हणजे आता 30 तारीख ॲप्लिकेशनची लास्ट डेट आहे. मला असं वाटतं फर्स्ट वीक किंवा सेकंड वीकपासून स्टार्ट होईल, लगेच यांचे DV start होतील. यांचे DV कुठं होतील ह्याबद्दल अजूनही सारथीनं काही सांगितलेलं नाही. विद्यार्थ्यांना फक्त मेल केलं की तुम्ही प्रेफरन्स देऊन टाका म्हणून. तर जसं त्याबद्दल माहिती मलाही मिळाली किंवा तुम्हाला मेल आला, तुम्ही चेक करू शकता. सर, वेटिंग लिस्टच्या विद्यार्थ्यांचं कसं? बार्टीनं काय केलं होतं तर वेटिंग लिस्टच्या मुलांकडून पण प्रेफरन्स भरून घेतले होते. आता वेटिंग लिस्टच्या मुलांकडून प्रेफरन्स भरून घेतलेत का, त्यांना मेल आलेत का, ह्याबद्दल माझ्याकडे अपडेट नाही आहे. फक्त मला ते वेटिंग लिस्टमध्ये असलेल्या मुलांना एखाद दुसऱ्याला कॉल करून विचारावं लागेल. तर तुम्ही वेटिंगवाल्याने फक्त मेल चेक करा, तुम्हालाही प्रेफरन्सचा मेल आला असेल टाका, आला नसेल तर तुम्हाला ह्यांचं DV झालं रिकाम्या किंवा रिक्त जागेवर, मग तुम्हाला जे ते तुम्हाला ते ॲड करतील. तर अशा पद्धतीने ही सगळी गोष्ट आहे. TRTI बार्टीमध्ये विद्यार्थ्यांनी आतापर्यंत सर्वाधिक पसंती, मी तुम्हाला फक्त आकड्यांसहित सांगतो की ज्यामध्ये TRTIमध्ये IBPSच्या कोर्ससाठी 172 सगळ्यात हायेस्ट, त्यानंतर SSCसाठी 61, कारण की त्यामध्ये जागा कमी आहेत तेही सगळ्यात हायेस्ट आहेत. त्यानंतर तुम्ही बघितलं MPSC राज्यसेवेसाठी सुद्धा आपल्याकडे 44 आहेत. बार्टीमध्ये IBPSला 426, SSCचा पार्ट बघितला तर SSC बार्टीमध्ये नाही आहे. त्यानंतर आपण राज्यसेवा बघितला सगळ्यात हायेस्ट 231, 200 प्लस फक्त Sankalp Education आहे. रिझन आपल्याकडे एक स्ट्रॉंग टीम आपल्याकडे एक स्ट्रॉंग टीम MPSCची सुद्धा आहे. तर ह्या पद्धतीनं आपल्याकडे पूर्ण फॅकल्टी आणि टीम ह्या सगळ्या कोर्सेसची उपलब्ध आहे. काहीही डाऊट असतील तर मी वरती Contact नंबर दिलेला आहे, सारथीचा ह्या पद्धतीने अजून एक महत्त्वाची गोष्ट, विद्यार्थ्यांनी इमिजिएट लगेचच्या लगेच ऑप्शन देण्याची घाई करू नका. त्यातल्या त्यात MPSC राज्यसेवेच्या विद्यार्थ्यांनी अजूनही त्यांनी फक्त जुनी यादी अपडेट केलेली आहे ज्यामध्ये संकल्पचं नाव नाही. उद्या, कारण की आज पुण्यामध्ये सुट्टी आहे त्यामुळे ऑफिस बंद आहे, त्यामुळे उद्या जसं ऑफिस स्टार्ट होऊन जाईल तसं आम्ही जाऊ आणि त्यानंतर आपलं Sankalp Education त्यामध्ये ॲड करू, कारण की तुम्ही एकदा फॉर्म भरून टाकला नंतर खूप अवघड जाईल. तर त्यामुळं तुम्हाला जर संस्थेचं नाव दिसलं नाही, कारण की ह्यांच्या प्रोसेसमध्ये तुम्हाला प्रेफरन्स देत असताना गुगल फॉर्मचा प्रेफरन्स आहे जो थोडासा किचकट वाटेल तुम्हाला, पण मला असं वाटतं की व्यवस्थित तुम्हाला जी पाहिजे ती इन्स्टिट्यूट दिल्याशिवाय तुम्ही पुढे जाऊ नका. आणि काही अडचण येत असेल तर आपले जे सेंटर्स आहेत संभाजीनगरला, पुण्याला किंवा नाशिकला, तिथे सध्याला टीम पूर्ण वेळ सकाळी 10 ते 5 काम करते, तर त्यांच्याकडे जाऊन तुम्ही तुमचं शंका निरसन जे ते करू शकता. बाकी काही डाऊट असतील तर Contact नंबर मी दिले आहेत. मला असं वाटतं या व्हिडिओच्या निमित्तानं ही सगळी माहिती तुमच्यापर्यंत पोहोचलेली आहे. उद्या परवा ह्याच्यातले अजून डीप डिटेल्ड व्हिडिओ घेऊन मी तुमच्यासमोर येईल. जर तुम्हाला फॉर्म भरताना कसलाही डाऊट येत असेल तर घाई करू नका, 30 तारीख शेवटची आहे. जर तुम्हाला पाहिजे त्या संस्थेचं नाव दिसत नसेल तर थोडंसं थांबा, तुमच्यापर्यंत मला असं वाटतं ती सगळी माहिती जी आहे ते मिळणारच आहे. चला, इथपर्यंत हा वाला पाठ घेऊन मी आपला आजचा व्हिडिओ संपवतो. तुमच्याकडून अपेक्षा आहे की तुम्ही संकल्प हाच तुमचा पहिला विकल्प असेल. धन्यवाद.